सो नमस्कार सर्वांना. आपण तुम्ही जसं आमचा कालचा ब्लॉग बघितलाच, आम्ही बोईसरला आलो, CCTV सोबत छेडछाड झाली ती थोडीशी आमच्या. तर आम्ही रात्रभर पूर्ण ते त्याची जेवढे पण CCTV footage आहेत, म्हणजे जे पण व्हिडिओ फुटेज आहेत ते सगळे कलेक्ट करत होतो आणि सगळं बघत होतो नेमकं काय झालंय काय नाही. 19 तारखेपासून आपल्या CCTVला थोडा प्रॉब्लेम चालू झाला होता, म्हणजे CCTV सोबत छेडखानी चालू झाली होती. तर त्याच्यामुळं मी पूर्ण 18 तारखेपासून सगळं बघत होतो. 2-3 गोष्टी आहे ज्या सस्पिशियस आढळल्या आम्हाला. आता ते खरं आहे खोटं आहे ते काय आपल्याला माहीत नाही, पण कसं आहे ते prevention is better than cure आमच्या मेडिकल टर्ममध्ये म्हणतात असं. कधी पण आपण सुरुवातीला सतर्क राहिलेलं बरं आहे. सो त्या गोष्टीमुळं आम्ही ते सगळे फुटेज कलेक्ट केले आणि म्हटलं की एकदा म्हणजे एक सेफ्टी म्हणून पूर्वसूचना म्हणून आपण पोलीसमध्ये सूचना अर्ज देऊन टाकूया की असं असं आमच्यासोबत घडलं, म्हणजे आमच्या तिथं थोडंसं जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या दृष्टिकोनातून एकदा ते बघून बघा.
बरोबर.
म्हणून आता आम्ही ते पोलीस स्टेशनला चाललो आहे.
देण्यासाठी
हां, मग ते पोलीस स्टेशनचा अर्ज देऊ. पोलीस स्टेशनवरून निघाल्यावर मग एक ठिकाणी म्हटलं चला जाऊ थोडंसं, आपल्या ज्या काकू होत्या त्यांना भेटायची इच्छा झाली, म्हटलं तसंच आपलं नांदगाव बीचला पण जाऊन येऊ.
त्यांना भेटून पण घेऊ.
हो, आणि त्यांना भेटणंही होईल आणि मग तसंच त्या बीचवर जाऊन जरा आम्ही म्हणजे मिस करतो आम्ही अलिबागला गेल्यानंतर ना. सो त्याच्यामुळं आता चाललोय तिकडेच बीचवरती.
आणि दुसरी गोष्ट असं की मम्मीला त्यांना सगळ्यांना असं वाटलेलं सगळ्यांना सोबत घेऊन जाऊ, थोडा एन्जॉय करू, की सगळेजण आजारी, सगळ्यांना फिवर आहे आणि सध्या कोरोनाची लक्षणं चालू आहेत.
त्यांना आहे का नाही ते नाही माहिती कोरोनाचं, त्यांना ताप पण ते आलं सगळ्यांना एक साथच.
ते नाही माहितीये, बट
आम्ही काल
काल आम्ही तिथून आल्यानंतर आलं त्यांना, म्हणजे भाऊला आलं पहिले आणि मग किट्टूला आलं. मग मम्मीचं तर बॉडी पेन होतं फक्त, मम्मीला नाही टेम्परेचर, आणि पप्पाला थोडं घशात खवखव होती बस, बाकी काय नाही.
सो मग ते बोलले की तुम्ही जाऊन या, आम्ही म्हणजे आम्ही थांबतो घरीच, आराम करतो, गोळ्या वगैरे घेतल्या त्यांनी.
हा, म्हणजे अँटीबायोटिक वगैरे चालू केलं त्यांना.
सो गेट वेल सून मम्मी, विशाल, पप्पा सगळ्यांना गेट वेल सून, लवकर रिकवर व्हा. अँड आता चाललो आम्ही तिकडेच, बघू आता पोलीस काय म्हणतात, पहिले त्यांचा रिव्ह्यू घेणं खूप गरजेचं आहे. कसं आहे, मला प्रिया अगोदर बोलली जाऊ द्या काही झालं नाही तर, म्हणजे ती बोलत होती की काही नाही. मी म्हटलं हे बघ काही झालं नाही म्हणून आपण शांत बसण्यात अर्थ नाही आहे, त्यापेक्षा एक पूर्वसूचना आपण देऊन टाकूया. बाकीच्या सेफ्टी तर आम्ही आता सगळं करूनच ठेवलं आहे, पण तरी म्हटलं की एकदा सांगितलेलं बरं आहे, म्हणजे आपलं निवेदन दिलेलं बरं आहे. सो त्यासाठी आता आम्ही चाललो पोलीस स्टेशनला. आणि कोको पण रेडी झालाय बघा जाण्यासाठी. हाय कोको,
टकलेला पावर आहे तुझ्या. <laughs> कोको इकडे बघ, ए नाही ते बघ, हे बघ, काय काय काय.
कोको कोण आहे कोको? हाय कर, हाय.
हाय ताता ताता बोल.
ताता.
हाय कोको, हाय. ताता करतो मला.
पप्पा बोल.
मी जाऊ मग.
पप्पा ताता, पप्पा बोल पिल्लू, पप्पा पप्पा पप्पा.
बापले पप्पा. आता मम्मा बोल, मम्मा. मम्मा नाही बोलत तर मम्माला ठेंगा देतो तो ठेंगा.
मम्मा नाही बोल. काका बोल, काका. कक्का काका सोना काका. बघा, पप्पा, ताता, काका. हाय, दोन हातांनी हाय करतो माझं सोन. दादा दादा. मछली जल की रानी है, रानी है, रानी है.
हे बघ, कोकंगला आहे ना, मला किती दिवसाचं हे घ्यायचं होतं. आता फायनली प्रियाचं चाललंय करत, कशाला पसारा करता म्हणून.
सगळं तुम्हीच आवरायचं ते पसारा.
मीच आवरणार आहे, पण माझ्या कोकंगला बादलीत बसवण्यापेक्षा हे बरं आहे ना. तो आहे ना बादलीत बसतो पण आहे ना, त्याला मग काय होतं माहिती का, ते बादलीतून उडी मारायचा प्रयत्न करतोय तो आता, म्हणून त्याला बाहेर नाही बसवत. का रे कोको? मी बघतो. हा, आता टब तर इकडे आहे ना, तिकडे तर बादलीच आहे ना.
टब मध्ये बसतो घरी कधी कधी. विचार.
कॅन्सल झालं ते घेणं, कारण 2200 रुपयाला एकदम छोटंसं, जे ऑनलाईन 400-500 रुपयालाच आहे. मला माहिती आहे की ते विकायला बसले आहेत आणि ते थोडेसे म्हणजे जास्त सांगतील, आम्ही बार्गेनिंग का केली तर, पण 2200 एवढं प्रॅक्टिकल नाही वाटत. सो ते 400-500 किंवा जास्तीत जास्त 700-800 रुपयेपर्यंत मिळून जातं, जसं मोठी साईज जाते तशी ऑनलाईन घेतलं तर. सो तर म्हटलं ऑनलाईनच घेतो, जाऊ दे बाबा, लगेच काय एकदम इमर्जन्सी गाडीतच बसवून त्याला आंघोळ नाही घालायची आपल्याला. काय रे कोकांग, दादा चालू आहे बाबा तुझं सगळ्या सकाळपासून.
ताता ताता.
खूप आठवण येते रस्त्याची मला, बापरे.
बसलोय आता आम्ही बीचवर येऊन आणि इथे बसायला सगळं ट्रॅक बनवले नवीन, म्हणजे आपण आलो तर थोडी सुधारणा झाली आल्यानंतर ना.
खूप भारी वाटतं. आणि संडे आहे आज, म्हणून खूप जास्त गर्दी आहे.
गर्दी पण खूप जास्त आहे आणि
आम्हाला आहे ना जिथं नेमकं खायचं होतं ना तिथं पूर्ण पॅक आहे. ते बोलले थोडंसं चक्कर मारून आहे, दुसरीकडे आहे, पण आम्हाला तिथली टेस्ट आवडते म्हणून त्यांचं वेट करतोय आता. थोडं फ्री झाले की मग आम्ही तिथे जातो.
हा
सो आता आज दिवस दुसरा आहे. काल आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, त्यानंतर थोडा वेळ समुद्रावर गेलो होतो. आणि आता काल अचानक मला आहे ना थोडंसं थंडी ताप भरून आला आणि अचानक माझं आहे ना पूर्ण असं बॅक पेन वगैरे व्हायला लागलं होतं. म्हणजे ते इतकं सडन होतं की मला दवाखान्यात जावं लागलं,
आम्ही निघालो होतो, पण मग काय झालं, यांचं खूप पेन होत होतं, मग आम्ही गेलो कोमलकडे.
त्रास झालेला.
म्हटलं रिस्क नका घेऊ. आणि पाऊस इतका डेंजर चालू होता की खतरनाक पाऊस होता, त्याच्यामुळे आम्ही गेलो त्यांच्याकडे.
कालचा पाऊस भयंकर एकदम.
मग तिकडे जेवण वगैरे केलं. नंतर रात्रीला जास्त त्यांचा हात दुखायला लागलेला, मग आम्ही हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला ECG वगैरे केलं, इंजेक्शन दिलं प्रीतमला एक आणि
ECG केलं, एक असं ढुसूक इंजेक्शन मारलं आणि मग म्हटलं की थोडंसं रिलॅक्स होऊन जाऊ.
इंजेक्शन वगैरे दिलं. हा
झोपलो तर आज सकाळी निघालो,
पाऊस आम्हाला अर्ध्या रस्त्यात थोडस पुढे आल्यावरती कमी झालं.
पण इतका नव्हता, म्हणजे सुरुवातीला खूप होता, पण जसं पुढं आलो तसं कमी झाला आणि आता तरी नाहीये पाऊस.
हो,
आणि दुसरं असं की
ट्रॅफिक एवढी खतरनाक आहे पण की बापरे, डेंजर पाऊस आहे.
कालचा पाऊस किती बेकार होता. काल डायरेक्ट काही दिसतच नव्हतं, अक्षरशः काही दिसत नव्हतं.
काहीच दिसत नाही.
हा बाई, इथं आमच्या पुढची गाडी ठोकल्या गेली आत्ता जस्ट, पूर्ण घसली गाडी.
थांबा, पोरगच आहे बिचारा.
सो फायनली आत्ता आम्ही आलो घरी जस्ट आणि फ्रेश वगैरे झालो, थोडं रेस्ट केली, झोपलो. कारण आहे ना 8-9 तासांचा खूप मोठा प्रवास झाला आमचा आणि त्या प्रवासात थकून गेलो, त्यामुळे झोपलो. सो बेसिकली सांगायचं असं की आम्ही पोलीसमध्ये तक्रार देऊन आलो. पोलिसांनी ते कसं पूर्ण चित्र व्हिज्युलाइज केलं सांगू तुम्हाला. त्यांनी बघितलं अगोदर, सर्व फुटेज त्यांना दाखवले, तर पोलिसांनी ते सगळे फुटेज बघितले. असं होतं की सगळ्यात पहिले ना 2 दिवस अगोदर, म्हणजे 17-18 तारखेच्या आसपास 2 दिवस अगोदर आमचं मीटर बंद केलं. आणि हे मी का सांगतोय की काही गोष्टी आहे ज्या सांगितल्या पाहिजे आणि काही गोष्टी ज्या लपवल्या पाहिजे, ज्या लपवायच्या त्या लपवल्याच आहे. आणि पोलिसांना मी हे सुद्धा बोललो की मी हे सोशल मीडियावरती सांगतोय जेणेकरून बाकीचे जे लोकं आहेत, म्हणजे काही लोकांचं जर सेम तशी सिच्युएशन असेल तर ते सतर्क होतील की कुठपर्यंत काही गोष्टी घडू शकतात. आमचे CCTV आहे हे कदाचित तो व्यक्ती पाहून गेला होता आणि त्यानंतर मग त्यांनी काय केलं, मीटर आमचं बंद केलं. मीटर बंद झाल्यानंतर आहे ना 1-2 दिवस तो काही तिकडे आला नाही आणि त्याच्या म्हणजे ती व्यक्ती तिथे काही आली नाही. आणि त्यानंतर मग 2-1 दिवसानंतर माझ्या म्हणजे कॅमेऱ्यासोबत छेडछाड करण्याचे प्रयत्न करण्यात आला. आणि त्याच दिवशी म्हणजे 2 दिवस झाले, आता मला कसं नोटिफिकेशन पडलेली होती, मग मी पप्पांना पाठवलं होतं तिकडे लगेच की बघून या एकदा. तर पप्पांनी ते बघून आले आणि पप्पा बोलले की मीटर बंद आहे, म्हणजे लाईट बंद आहे तुमची असं. तर मग मी मीटर चालू करायला लावलं आणि हे त्या व्यक्तीला कदाचित माहिती नव्हतं. अरे थांब ना कोको, थांब ना, हां तू बोल बोल. <laughs> माझ्या हातातून मोबाईल हिसकतोय तो, त्याला असं वाटतं मी कोणासोबत बोलतोय. तर मग पप्पांना पाठवलं, पप्पांनी सांगितलं की लाईट बंद आहे आणि मग मी त्यांना सांगितलं की एकदा मीटर चेक करा. मीटर चेक केल्यानंतर समजलं की मीटर बंद होतं म्हणून. त्यानंतर म्हणजे पाऊस खूप जोरात होता आणि कदाचित त्या गोष्टींची प्रतीक्षा तो चोर करत असेल की पाऊस खूप आला, त्याच्यानंतर मग आपण डायरेक्टली घरात काय करायचं ते करू शकतो असं. पण वेळेस मी सावधान झालो, वेळेस मी ते सगळं केलं. मी ॲक्शन घेतली, मी लगेच गेलो आणि त्यानंतर मी आता पोलिसांना विनंतीपत्रही देऊन ठेवलं आहे. पोलिससुद्धा बोलले की बिंदास तू सोशल मीडियावर सांग, काय इथून पुढं काय होणार नाही. आणि 2-3 गोष्टी मी घरात बदलल्या पण मस्त. पोलीस हे पण विचारत होते की घरात काय आहे इम्पॉर्टंट, म्हटलं काहीच नाही आहे घरात, फक्त माझ्या घरात म्हणजे कोणी प्रवेश करू नये म्हणून मी गेलो होतो. आणि मग ते विचारत होते की म्हटलं पैसे बिसे काहीच नाही. एक तर आधीच मी इकडं तिकडं हिंडू राहिलो, म्हणजे अलिबाग ते नाशिक, नाशिक ते अलिबाग ते पालघर, पालघर ते अलिबाग, अलिबाग ते पालघर. माझे सगळी जी सेविंग होती तीसुद्धा संपली म्हटलं. आणि जे पण काय आहे 5-10 हजार रुपये ते अकाउंटला म्हटलं, ते तर काही कोणी चोरू शकत नाही. मग ते बोलले, ते म्हणजे पोलीस पण हसायला लागले आणि ते बोलले की ठीक आहे जाऊ दे, टेन्शन घेऊ नका, अशा गोष्टी होत राहतात म्हणे, पावसाळ्यात भुरटे चोर निघतातच बाहेर आणि ते काही ना काही प्रकारे अशा गोष्टी करत राहतात. सो काही टेन्शन घेऊ नका, घरात काही मौल्यवान वस्तू ठेवू नका. मी म्हटलं घरात माझी कोणत्याही प्रकारची मौल्यवान वस्तू नाही आहे. आता जे पण माझे मौल्यवान वस्तू होती ती मी सोबत घेऊन आलो आहे, ही बघा त्या. सो मग अशा प्रकारे मी निवेदन दिलं आणि मग आता आम्ही निघून आलो अलिबागला. सो मी हेच सांगतो, म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय की आम्ही काही गोष्टी आम्हाला जरा संशयास्पद वाटल्या म्हणून आम्ही तुरंत त्याच्यावरती ॲक्शन घेतली. तुम्हालाही जर असं काही वाटलं, पावसाळा आहे, पावसाळ्यात चोरीचे प्रकरण खूप वाढलेले आहेत, तुम्ही पण थोडे सतर्क व्हा आणि आजूबाजूला जर काही संशयास्पद गोष्ट दिसत असेल तर ॲक्शन घ्या, भलेही ती खोटी असेल तरी चालेल, ॲक्शन कशी घ्या ते कोणाच्या तरी निदर्शनास आणून द्या. मी हे नाही म्हणत की तुम्ही एखाद्या म्हणजे कोणी चुकीच्या उद्देशाने एखाद्याला चोर म्हणू नका किंवा एखाद्याला पकडून उगाचच त्याला त्रास देऊ नका. जर खरंच संशयास्पद असेल तर आजूबाजूच्या लोकांना सांगा, सतर्क राहायला सांगा आणि काही प्रसंग म्हणजे वाईट प्रसंग घडण्याच्या अगोदरच ते प्रिव्हेंट करण्याचा प्रयत्न करा. सो व्हिडिओ बनवण्याचं हे एवढंच एक माझं महत्त्व होतं. आणि आमच्या कोकोकडून आणि माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना tata tata, good night. So चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ आपण परत फ्रेश माइंडने चालू करू, कारण या 2-3 दिवस हॉस्पिटल, आजारपण, प्रवास आणि हा स्ट्रेस याच्यातच गेला आहे. सो भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन टॉपिकसोबत. हे सगळं फेकून द्यायचं आहे कचरा बाहेर आणि करूया नवीन सुरुवात. So stay tune. Thank you so much. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितला आणि तुमच्यापर्यंत शेअर करण्यात हीच एक गोष्ट आहे की मला माहिती आहे बरेच जण कमेंट्स पण करत होते की दादा तू काही पर्सनल सांगू नको. पर्सनल गोष्ट मी सांगितल्या नाही, काही गोष्टी ज्या म्हणजे सिक्रेट ठेवायच्या त्या सिक्रेटच ठेवल्या आहेत, परंतु जर सावधान होण्यासाठी काही प्रिव्हेन्शन घेता येत असतील तुम्हाला, तर त्याच्यासाठीच मी सावध करत होतो. तुम्ही पण तसंच सावध व्हा आणि स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. So bye bye, take care, tata.